नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती हिंगणघाट प्रत लोकल सात हजार एकवीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार सहाशे तर कमाल सहा हजार तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती नागपूर प्रत लोकल एक हजार सातशे त्र्याहत्तर क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सहाशे चाळीस, सर्वसाधारण पाच हजार आठशे चोपन्न तर कमाल पाच हजार नऊशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमळनेर बाजार समिती प्रत चाफा एक हजार पाचशे क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण पाच हजार नऊशे तर कमाल पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर चोपडा बाजार समिती प्रत बोल्ड एक हजार पाचशे क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार चारशे पंचवीस, सर्वसाधारण सहा हजार सहाशे तर कमाल सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दोंडाईचा बाजार समिती प्रत बोल्ड आठशे अठ्ठावीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार पाचशे तर कमाल सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती दोंडाईचा प्रत जम्बू एक्क्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर आठ हजार दोनशे, सर्वसाधारण आठ हजार नऊशे तर कमाल दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती चोपडा प्रत जम्बू सहाशे क्विंटलची आवक, किमान दर नऊ हजार आठशे पंचवीस, सर्वसाधारण दहा हजार तर कमाल दर दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.